ठाणे महानगरपालिकेचे माजी ज्येष्ठ नगरसेवक मनोज तुकाराम शिंदे यांच्या शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झालं. हा कार्यक्रम एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेना ठाणे जिल्हा महिला संघटक मीनाक्षी शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या उद्घाटन सोहळ्यात काँग्रेस पक्षातील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेना हा केवळ पक्ष नसून विचारधारा असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितलं. हे जनतेच्या सेवेसाठी कार्य करणारं केंद्र असून काँग्रेसमधून अनेक कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश हा लोकांचा आमच्यावरील विश्वास असल्याचंही त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमादरम्यान शांतीनगर आणि रामनगर शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचं तसंच कैलासनगर वाचनालयाचं उद्घाटनही करण्यात आलं. यानंतर श्रीनगर मैदानात क्रिकेट सामन्यांचंही आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. मोठ्या संख्येनं शिवसैनिक आणि नागरिकांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. नवीन जनसंपर्क कार्यालय नागरिकांसाठी महत्त्वाचं ठरेल असा विश्वास यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला.